प्रश्न पहिला, मेजर ध्यानचंद हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? पर्याय पहिला हॉकी, पर्याय दुसरा क्रिकेट, पर्याय तिसरा फुटबॉल, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला हॉकी. प्रश्न दुसरा, छातीच्या पिंजऱ्यात एकूण किती बरगड्या असतात? पर्याय पहिला 23, पर्याय दुसरा 24, पर्याय तिसरा 33, पर्याय चौथा 19. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा 24. प्रश्न तिसरा, भारताने क्रिकेटचा पहिला विश्वचषक कधी जिंकला? पर्याय पहिला 1975, पर्याय दुसरा 1987, पर्याय तिसरा 1983, पर्याय चौथा 1992. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा 1983. प्रश्न चौथा, अशोक स्तंभ कोठे आहे? पर्याय पहिला दिल्ली, पर्याय दुसरा कोलकाता, पर्याय तिसरा काठमांडू, पर्याय चौथा सारनाथ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा सारनाथ. प्रश्न पाचवा, कोणत्या देशात पहिल्यांदा इंटरनेट सुरू झाले? पर्याय पहिला अमेरिका, पर्याय दुसरा जर्मनी, पर्याय तिसरा जपान, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला अमेरिका. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? पर्याय पहिला राजस्थान, पर्याय दुसरा उत्तर प्रदेश, पर्याय तिसरा महाराष्ट्र, पर्याय चौथा मध्य प्रदेश. आपले उत्तर राजस्थान. प्रश्न 7, पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास पृथ्वीचे काय म्हणतात? पर्याय पहिला परिवलन, पर्याय दुसरा परिभ्रमण, पर्याय तिसरा गती, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा परिभ्रमण. प्रश्न 8, लावा रसापासून बनलेल्या खडकांना काय म्हणतात? पर्याय पहिला अग्निजन्य खडक, पर्याय दुसरा गाळाचे खडक, पर्याय तिसरा रूपांतरित खडक, पर्याय चौथा यापैकी नाही.
या प्रश्नाचे अचूक उत्तर पर्याय पहिला, अग्निजन्य खडक. प्रश्न 9, उगवत्या सूर्याचा देश कोणता? पर्याय पहिला जपान, पर्याय दुसरा अमेरिका, पर्याय तिसरा नॉर्वे, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला, जपान. प्रश्न 10, सह्याद्री पर्वतरांगा कोणत्या राज्यात आहेत? पर्याय पहिला कर्नाटक, पर्याय दुसरा महाराष्ट्र, पर्याय तिसरा गुजरात, पर्याय चौथा मध्य प्रदेश.